अजितदादांचं स्टेटमेंट आवडलं आम्हाला. अजितदादा काल अमरावतीमध्ये होते आणि त्यांनी म्हटलं की जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांचा कणा मोडून काढू. पण आता असं आहे की जर हे खरं खऱ्या अर्थानं त्यांना आपल्याला ते थांबवायचं असेल तर अजितदादा तुम्ही बाहेर पडलं पाहिजे सत्तेतून. एकीकडे तुम्ही त्यांच्यासोबत बसता, त्यांच्यासोबत सत्तेत बसता, सत्तेचा पूर्ण उपयोग घेता आणि नंतर असं दाखवण्याचा प्रयत्न करता की तुम्ही भाजपाच्या विरुद्ध आहे. तुम्ही जर खऱ्या अर्थानं त्यांच्या विरोधात असाल तर निघा बाहेर. कशासाठी ह्या गोष्टी करायच्या? एकीकडे सेक्युलर वोट्सला तुम्ही आमिष द्यायचं आणि दुसरीकडे असं म्हणायचं की गुंडागर्दी करणाऱ्यांना आपण बघून घेऊ. पण दुसरीकडे अमरावतीची वास्तविकता जर बघितली तर गुंडागर्दी करणारे तुमच्याच पक्षाच्या सोबत आहेत दादा, आणि तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला म्हणताय की जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांना आपण बघून घेऊ, तर मग आपण बघून घेऊ तर या बाहेर पडा बाहेर. ते तुमचा उपयोग घेतायत, ते तुम्हाला बिलकुल वापरून घेतायत, तर आपण करू ना मग सेक्युलर लोक आपण सगळे सोबत येऊ. तिथं सत्तेत बसायचं आणि इथं आम्हाला वेगळ्या गोष्टी सांगायचं असं नाही चालणार दादा. तुम्ही आम्हाला दिशाभूल आमची करू नका. आम्ही सेक्युलर आहोत आणि आम्ही सेक्युलर राहणार आणि आम्ही तुमच्यासोबत नाही येऊ शकत.